नमस्कार सर्वांना, परत एकदा माझ्या नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये तुमचे खूप खूप स्वागत, ज्याचे नाव आहे jyoti tandle vlogs.
खूप खूप स्वागत.
तर आज आपण आज मी बनवणार आहे लापशी, पारंपरिक पद्धतीने गो गूळ घालून केलेली लापशी. तर मी इथे लापशीचा दुकानात रेडीमेड जो भरडा म्हणतात आमच्या तिकडं ते तो भेटतो ना, तोच घेतलेला आहे. आणि त्याच्यामध्ये मी साजूक तूप घरगुत घरी मी बनवलेलं साजूक तूप आहे गाईचं, ते टाकून घेते. आणि गाईच्या तुपाने ना लापशी पण लापशीचा लापशी चवीला पण छान होते. आणि मंद आचेवर एकदम तो रवा मंद आचेवर भाजून घ्यायचा, जास्त फास्ट गॅस करायचा नाही. आणि गरम पाणी करून तो रवा चांगला भिजला शिजला, ते रवा चांगला भाजला की तो मस्त एकदम मंद गॅसवर छान जवळपास पंधरा ते वीस मिनटं भाजून घ्यायचं व्यवस्थित. आणि रवा छान भाजला की त्याच्यामध्ये लगेच आपलं कळतं थोडासा लालसर कलर आलेला, तर मग त्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं, गरम पाणी, थंड पाणी टाकायचं नाही. काय काय कुकरला पण लावतात, पण मी या पद्धतीने करते. आणि त्याच्यामध्ये जेवढं आपल्याला पाणी लागतंय तेवढं पाणी टाकून मस्तपैकी छान व्यवस्थित हलवून त्याच्यावर झाकण ठेवून तो शिजून घ्यायचं.
यश.
कढी करायची ना, म्हणून मग मी सांगितलं आहे कढीपत्ता घेऊन ये. आमच्या जवळच शेजारी झाड आहे कढीपत्त्याचं. आणि हा ह्यो की मी असा ग्लासात ठेवला आहे पाण्यामध्ये, चार पाच दिवस एकदम छान राहतो तेजदार. आणि फ्रीजमध्ये पण काचेच्या बाऊलमध्ये जर ठेवला ना तर एकदम भारी एकदम मस्त राहतो, हिरवागार मस्त कढीपत्ता किती छान दिसतोय ना. अधूनमधून तो रवा लापशी आपली हलवत राहायचं, नाहीतर आणि गॅस फुल नाही करायचा, गॅस मिडियमच ठेवायचा. आणि मीडियम गॅसवर लापशी छान शिजून द्यायची. आणि अधूनमधून हलवत पण राहायची, नाहीतर मग ती पाणी जर आटलं तर ती आपली लापशी जी आहे ती डागू शकते. आणि अधूनमधून असं चेक करत राहायचं ताट ठेवून, शिजली का कशी, शिजलेली पण पाहिजे. छान शिजली ताट ठेवून ताट ठेवायचं त्याच्यावर पाच मिनटं, आणि पाच मिनटानंतर काढून ती आपली लापशी छान शिजते. आणि ती शिजली का नंतर मग त्याच्यामध्ये आपण गूळ टाकून घ्यायचा, मिक्स करीत राहायचं अधूनमधून मध्ये मध्ये. आणि नंतर मग मी त्याच्यामध्ये खोबरं पण टाकून घेतलं. शेंगदाणे काय त्याच्यामध्ये मुलांना आवडत नाही म्हणून मी काय शेंगदाणे टाकले नाही, फक्त खोबऱ्याचे छोटे छोटे चकत्या करून टाकल्या. आणि नंतर त्याच्यामध्ये गूळ टाकून घ्यायचा.
तर इथं अर्धा किलोच्या प्रमाणात मी घेतलं घेतलेलं होतं ते लापशीचा भरडा. तर त्याच्यात अर्धा किलोला थोडासा कमीच गूळ टाकला आहे, म्हणजे ज्याच्या त्याच्या ज्याला जेवढं गोड आवडतं त्याच्या पद्धतीने टाकू शकता. जास्त गोड पण नव्हती बनवले मी. आणि नंतर त्याच्यामध्ये विलायची आणि बडीशेप आणि सुंठ ह्याची मी मस्त बारीक पावडर करून घेतलेली आहे आणि ती पण त्याच्यात टाकली, म्हणजे आपल्या लापशीला छान फ्लेवर, मस्त छान स्वाद येतो, चव येते. आणि नंतर मग मी ते आता कड कढी बनवायला घेतली लापशीसोबत तोंडी लावायला आपल्याला पिण्यासाठी कढी तर मग छानच, म्हणून मग मी आता इथे कढी पण करून घेते लगेचच. आणि कढी कोणाला आवडत नाही, सगळ्यांनाच आवडते कढी. आणि कढी सर्वांना बनवता पण येते. स्टीलची कढई आहे ना माझी, त्याच्यामुळं थोडासा जरी गॅस फुल राहिला तरी पण ते डागण्याची म्हणजे जास्त थोडीशी जळते. त्याच्यामुळं स्टीलची कढई आहे ना कधी पण असली ना आपल्याकडं तर मग ती गॅस कधी पण कमीच ठेवत जा. तर इथे पहा आपली छान चमचमीत कढी मस्त तयार. आणि बाहेर पाऊस पडतोय ना, तर मग म्हटल्यावर काहीतरी थोडासा चमचमीत मेनू. आणि इथं आपली लापशी पण गु गुळ आहे ना लापशीतला एकदम छान विरघळून द्यायचा, नाहीतर कधी म्हणजे बारीक करून घ्यायचा अगोदर. मोठे मोठे जर खडे टाकले तर मग ते पटकन विरघळत नाही. आणि इथं मग आपली लापशी पण तयार झालेली होती. मुलांना पण छान आवडते लापशी आणि लापशी खायला पण पौष्टिक असते शरीराला. तर मग अधूनमधून मी बनवत असते. आणि नंतर मग भात पण टाकला बनवायला, कारण त्या त्याच्यासोबत हे पहा आपला इथे आजचा मेनू तयार आहे. कढी, लापशी आणि भात. कोणाकोणाला हे आवडतं कॉम्बिनेशन सांगा, नक्कीच सांगा. आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.